नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षण महर्षी भारतरत्न मिळवणारे आठवे महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं थोडक्यात परिचय. टोपण नाव अण्णासाहेब. जन्म 18 एप्रिल 1858, शेरवली, मुरुड, कोकण येथे झाला. मृत्यू 9 नोव्हेंबर 1962, हिंगणे आश्रमशाळा, पुणे येथे झाला. चळवळ स्त्री शिक्षण आणि सामाजिक सुधारणा. पुरस्कार मिळालेला भारतरत्न. प्रमुख स्मारक हिंगणे, पुणे येथे आहे. वडिलांचे नाव केशव बापूराव कर्वे, आईचे नाव लक्ष्मीबाई केशव कर्वे, त्यांच्या पत्नीचे नाव राधाबाई धोंडो कर्वे व आनंदीबाई धोंडो कर्वे. त्यांना झालेले अपत्य रघुनाथ, भास्कर, दिनकर, शंकर कर्वे अशी ही चार नावे आहेत. महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी अर्थात महान ऋषी. माझ्या आत्म्यापेक्षा माझे प्रेम हे माझ्या संस्थावर आहे असे म्हणत स्त्रियांना प्रगतीचे दरवाजे उघडणारे, भारतात पहिले महिला विद्यापीठ उघडणारे शतायुषी ऋषी म्हणजेच महर्षी कर्वे. त्यांच्या कार्यामुळेच आज लाखो महिलांनी सर्वत्र कार्यक्षेत्रात गगनभरारी घेतली. संस्कृता स्त्री पराशक्ती हे तर आमचे ब्रीद होते, पण सततच्या परकीय आक्रमकांच्या जुलमाने स्त्रियांना घरात डांबले गेले होते. मग या स्त्रियांना स्वातंत्र्य देण्यासाठी आदर्श सुरुवात स्वतःपासून केली. त्यांची जगात ओळख भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे अशी आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे, मुरुड, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी हे त्यांचे जन्मगाव. अण्णा या नावाने त्यांची ओळख. तिथे रत्नागिरीत अण्णांनी प्राथमिक शिक्षण घेत पुढे मुंबईतून पदवीधर झाले. घरची परिस्थिती गरिबीची, पण जिद्द ठेवून शिकले. लोकमान्य टिळकांना राजकीय जीवनाने वेळ मिळेना. त्यांची गणित शिक्षकांची जागा रिक्त झाली होती, तेव्हा महात्मा गांधींचे गुरु गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यासाठी कर्वे यांची निवड केली. एवढे ज्ञानी होते महर्षी कर्वे.
कर्वेंची वाटचाल ही संघर्षमय होती. तेव्हा संपूर्ण जगात स्वार्थी मनोवृत्तीने दडपशाही आरंभली होती. जगभरात धर्माचे चुकीचे अर्थ लावून अमानुष अन्यायाचे समर्थनही होत होते. काही देशात तर गुलामगिरी लादली गेली होती, तर कुठे जातीयवादाने कळस गाठला होता. स्त्रियांचे तर समाजव्यवस्थेत खूप हाल होत होते. स्त्रियांच्या उन्नतीसाठी आपल्या प्रत्येक कृतीने कर्वेंनी आदर्श ठेवला. पत्नीच्या निधनानंतर 1891मध्ये विधवाश्रमातील गोदू नामक विधवेशी विवाह करून विधवा विवाहाचा नवा पायंडा रचला. त्यांच्या लग्नपत्रिकेवर आगरकर, टिळक यांच्या सह्या होत्या. 1893ला त्यांनी विधवा विवाह प्रतिबंध निवारण मंडळ हे स्थापले. 1899ला त्यांनी अनाथ बालिकाश्रम काढले. कर्वेंनी केशवपंत बालविवाह विरोधी मोहीम आरंभली. विधवा विवाहोत्तेजक मंडळ स्थापन करून विधवांच्या लग्नांना उत्तेजन दिले. एका झोपडीतून सन 1900मध्ये हिंगणे, पुणे येथे स्त्री शिक्षणाचा शुभारंभ केला. समाजातील अंत्यजांना आणि स्त्रियांना दुर्बल समजून विद्येपासून वंचित असलेल्या सर्वांना प्रवेश दिला. बालिकाश्रम काढला. हे उदात्त कार्य पाहून यासाठी रावबहादूर गणेश गोविंद गोखले यांनी कर्वे यांना त्या काळात 750 रुपये आणि हिंगणे येथील आपली 6 एकर जमीन दान केली. सन 1910मध्ये संस्थेला त्यागी शिक्षक कार्यकर्ते मिळावे म्हणून निष्काम कर्म मठ या संस्कारपीठाची स्थापना केली. 1915मध्ये अखिल भारतीय सामाजिक परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. स्वतः पायी फिरून देणगी प्राप्त करणाऱ्या, स्त्रियांच्या उन्नतीसाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या निष्काम कर्मयोगी कर्वे यांच्याविषयी कालांतराने सर्वांनाच आदर निर्माण झाला होता. महर्षी कर्वे यांनी जपानचे महिला विद्यापीठ बघून आपणही तसेच महिला विद्यापीठ प्रारंभ करण्याचे ठरवले. दानशूर ठाकरसींच्या मदतीने 1916मध्ये पहिले महिला विद्यापीठ SNDT university सुरू केली. त्या काळात ठाकरसींनी 15 लाखाची देणगी दिली होती. महिलांनी सबल व स्वावलंबी व्हावे म्हणून उद्यमशीलतेचे शिक्षण दिले. या कार्यात त्यांच्या पत्नी आनंदी उर्फ बाया यांनी मोलाची साथ दिली. आज बाया यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कारही तेवढाच मोलाचा आहे.
सन 1958मध्ये महर्षी कर्वे यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने गौरवले गेले. अण्णा कर्वेंच्या रघुनाथ, भास्कर, दिनकर व शंकर या चारही पुत्रांनी विविध क्षेत्रात कार्य केले. यापैकी रघुनाथ कर्वे यांनी सामाजिक विरोध पत्करून संतती नियमनासाठी केलेल्या कार्याचे मोल आजही समजते. अण्णांनी लावलेला स्त्री शिक्षणाचा वेलू हा आज महर्षी कर्वे शिक्षण संस्थेच्या रूपात विशाल वटवृक्ष झाला आहे. महाराष्ट्रात अनेक शहरात कर्वेंच्या संस्था कार्यरत आहेत. स्त्रियांना शिक्षणासोबत लहान व्यवसायाचे प्रशिक्षण देत आत्मनिर्भर करून 100 वर्षाहून अधिक काळ सुरू आहे. महर्षी कर्वे संस्था लाखो स्त्रियांच्या जीवनाचे हे प्रेमळ माहेरघर ठरले. लाखो स्त्रियांना उच्च शिक्षित, उद्यमी, स्वावलंबी केले ते महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या संस्थेने. सामाजिक सुधारणेसाठी शिक्षणाचा ज्ञानरूपी वसा देणाऱ्या, वंचिताच्या जीवनात आनंदी पहाट आणण्यास सूर्य ठरलेल्या शतायुषी अशा भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांना शतशः अभिवादन.